तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे भाऊ सुनील कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयानं दोन वर्षांची शिक्षा ठोठावलेली. खरं तर दोन वर्षांचा कारावास आणि पन्नास हजार रुपये अशी शिक्षा न्यायालयाकडून त्यांना सुनावण्यात आली. तर या शिक्षेमुळे आता माणिकराव कोकाटे यांच्या आमदारकीवर सुद्धा टांगती तलवार ही आलेली आहे. मग अशात नेमके प्रकरण काय, माणिकराव कोकाटे यांना ही शिक्षा का सुनावली गेली याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर माणिकराव कोकाटे हे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत. तर माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी कोकाटे आणि त्यांच्या भावाविरोधात गुन्हा दाखल केला होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली कागदपत्रांमध्ये फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप कोकाटे यांच्यावर असून त्याबद्दलचा खटला हा सुरू होता, ज्यात नाशिक जिल्हा न्यायालयाने आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी याच प्रकरणात हा निर्णय सुनावला आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे यांनी या प्रकरणी जामिनासाठी अर्जसुद्धा दाखल केला असून त्या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार आहेत. तर माणिकराव कोकाटे यांनी न्यायालयाच्या निकालानंतर माध्यमांशी बोलताना प्रतिक्रियासुद्धा दिली. त्यात म्हणाले, ही राजकीय केस होती. तीस वर्षांपूर्वी ही केस दाखल झाली होती. त्यावेळेस दिघोळे राज्यमंत्री होते, त्यामुळे त्यांनी माझ्यावर केस दाखल केली होती. माझं आणि त्यांचं राजकीय वैर होतं. त्या केसचा निकाल हा आज लागलाय. त्या निर्णयाविरोधात मी वरच्या न्यायालयात आव्हान देणार आहे. ही न्यायालयीन बाब असून या संदर्भात जास्त भाष्य करणार नाही. पद सोडण्यासंदर्भात ते म्हणाले, याविषयी कायदेशीर बाबी तपासून घ्याव्या लागतील. पण अशात नेमकं प्रकरण काय होतं, त्यांच्यावर ही केस का झाली होती, आता आपण हे पाहिलं तर एकोणीसशे पंच्याण्णवमधील एका प्रकरणात कोकाटेंना ही शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. तत्कालीन आमदार, खासदार यांच्या कोट्यातील आर्थिक दुर्बल घटकांसाठी देण्यात येणाऱ्या सदनिका मिळवताना कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप तेव्हा कोकाटेंवर होता. तर माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात सदनिकांच्या घोटाळ्यासंदर्भात दावा दाखल केला होता. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये तत्कालीन उपजिल्हाधिकाऱ्यांच्या तक्रारीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर यात माणिकराव कोकाटे व त्यांचे बंधू सुनील कोकाटे हे आरोपी नंबर एक व दोन होते आणि तीन व चार नंबरचे आरोपी हे कोकाटे यांचेच नातेवाईक होते. त्यांनी मिळवलेल्या सदनिकानंतर कोकाटे यांनी स्वतःच्या नावावर हे करून घेतलेल्या. तर कोकाटे यांनी सदनिका मिळवताना आपण स्वतः आर्थिक दुर्लभ घटकातून येत असल्याचं दाखवलं होतं. त्याचवेळी कोकाटे यांचे वडील कोपरगाव साखर कारखान्यात संचालक होते व जाणकारांनुसार ते शंभर दोनशे टन ऊस कारखान्यात पाठवत होते. तर शहराच्या मध्यभागातील बॉईज टाऊन शाळेजवळील एका इमारतीमधील सदनिका माणिकराव कोकाटे यांनी बनावट कागदपत्रे सादर करून मिळवल्या होत्या आणि नंतर इतर दोघांच्या सदनिका स्वतःकडे घेत बेकायदेशीर बांधकाम व अतिक्रमण केल्याचा ठपका हा त्यांच्यावर ठेवला गेला होता. तर ह्याच सदनिकांच्या तळमजल्यावर वाढीव काम करत कोकाटे यांनी सिन्नर तालुका विभाग दूध प्रक्रिया संघाचे चोवीस तास मिल्क ए टी एम सुरू केलं होतं, पण सध्या ते बंद स्थितीत आहे. दरम्यान माणिकराव कोकाटे हे नेमके कोण आहेत हे पाहिलं तर नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर तालुक्यातील सोमाठाणे येथील माणिकराव कोकाटे यांचा जन्म झाला. त्यांच्या राजकारणाची सुरुवात एन एस यू I या विद्यार्थी संघटनेतील प्रवेशापासून झाली. त्यानंतर त्यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. तर जिल्हा परिषद सभापती, सिन्नर पंचायत समिती सभापती, आमदार आणि मंत्री असा एकूण त्यांचा प्रवास हा राहिलेला आहे. तर माणिकराव कोकाटे यांनी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये सिन्नर विधानसभेची जागा ही पहिल्यांदा लढवली आणि विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चार ते दोन हजार नऊ यामध्ये ते आमदार म्हणून पुन्हा निवडून आले आले तर दोन हजार चौदामध्ये त्यांचा पराभव झाला. दरम्यान दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाला. दोन हजार चोवीसमध्ये त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवत हा विजय मिळवला. यानंतर त्यांच्याकडे महाराष्ट्र राज्याच्या कृषी मंत्रिपदाचा कार्यभार हा सोपवण्यात आलेला आहे. दरम्यान आता या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहण्यासारखे. अशा तुमच्यावर काय मते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.